नमस्कार, माझे नाव राधिका कुलकर्णी, वर्ग दुसरा, संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे आयोजित संस्कृत श्लोक शुद्ध उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2025 या स्पर्धेत मी दुसऱ्या गटातून भाग घेतला आहे. माझ्या स्पर्धेचा विषय आहे भक्त. श्रीमद भगवद्गीतेतील 12व्या अध्यायातील दोन श्लोक मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. श्लोक क्रमांक पहिला. संतुष्ट सततं योगी यतात्मा दृढनिश्चय मय्यर्पित मनोबुद्धिर्यो मद्भक्त स मे प्रियः. अर्थ, गीतेच्या 12व्या अध्यायातील 14व्या श्लोकात भगवंतांना प्रिय असलेल्या भक्तांची लक्षणे अर्जुनाला सांगताना म्हणतात की जो सदा सर्वदा संतुष्ट योगी आहे, माझ्या ठिकाणी ज्याचे मन दृढ आहे, ज्याने मन आणि बुद्धी मला अर्पण केली आहे, असा जो माझा भक्त तो मला अतिशय प्रिय आहे. श्लोक क्रमांक दुसरा. यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्य स मे प्रियः. अर्थ, गीतेच्या 12व्या अध्यायातील 17व्या श्लोकात भगवंतांना आवडणाऱ्या किंवा कोणते भक्त प्रिय आहेत हे अर्जुनाला सांगताना म्हणतात की जो हर्ष पावत नाही, तसेच द्वेष करीत नाही, शोक करत नाही, तसेच एखाद्या न मिळालेल्या वस्तूची इच्छा करीत नाही, चांगले व वाईट या दोन्हीचा ज्यांनी त्याग केला आहे, असा जो भक्तिमान मनुष्य असतो तो मला अतिशय प्रिय आहे. अशा प्रकारे भक्तांची लक्षणे भगवंतांनी अर्जुनाला सांगितले. धन्यवाद.